Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जनसुरक्षा विधेयक कायदा रद्द करण्याची मागणी. भारतीय राज्य घटनेने या देशातील प्रत्येक नागरिकास आपल्या न्याय हक्कासाठी आवाज उठविण्याचा अधिकार दिला आहे. राज्यघटनेच्या कलम 19 नुसार जे हक्क अधिकार दिले ते संपविण्याचा प्रयत्न जनसुरक्षा विधेयकातून होणार आहे. त्यामुळे हा कायदा तात्काळ रद्द करण्याची मागणी महाराष्ट्र संघर्ष अभियानचे बाबासाहेब सूर्यवंशी यांनी दिनांक 21 जुलै 2025 रोजी निवेदनाद्वारे केले. जनसुरक्षा विधेयक केंद्र व राज्य सरकारने नुकतेच मंजूर केले असून हे विधेयक म्हणजे लोकशाही मार्गाने आपल्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या व्यक्तींवर अनेक निर्बंध येणार आहेत. हा कायदा म्हणजे राज्यघटनेच्या कलम 19च्या अधिकारांचे हनन होणार असून हा कायदा तात्काळ रद्द करावे, अशी मागणीचे निवेदन उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपती, राज्यपाल, मुख्यमंत्री व जिल्हाधिकारी आदींना देण्यात आले आहे. हे निवेदन महाराष्ट्र संघर्ष अभियानचे अध्यक्ष बाबासाहेब सूर्यवंशी यांच्यासह सुनील गोडबोले, राजेंद्र गायकवाड, रामेश्वर कांबळे, प्रभू वाघमारे, विधिनाथ वानकर, ज्ञानोबा सांगवे, पुंडलिक मोतीराव, मारुती आनकरी, अंकुश पल्लेवाड, विजयकुमार मानकरी, अमोल वायगावकर, खंडू सोनकांबळे, गोरोबा कांबळे, मोहन सोमवंशी, मधुकर शिंदे, राजकुमार धामणगावकर, नामदेव गायकवाड, दशरथ वाघमारे, अनुरथ कांबळे, मिलिंद कांबळे, विजयकुमार एकुरकेकर, एकनाथ कांबळे, गोपीनाथ कांबळे, संग्राम गायकवाड, टीपी सूर्यवंशी, वैजनाथ कांबळे, गोविंद गायकवाड, मनोहर माने, महेंद्रकुमार नेत्रगावकर, लक्ष्मण मानकरी, अनंत कांबळे, प्रशांत कांबळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.